cidco lottery असो, MHARDA lottery असो, जी माहिती आपल्यापर्यंत पोहोचते ती माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. जे सोशल मीडिया ते जे वृत्तपत्रात ज्या बातम्या येत असतात त्या बातम्या ज्या सिडको आणि म्हाडा लॉटरीच्या रिलेटेड जे आपल्याला जाहिराती येतात त्याची माहिती आपण या चॅनलवरती वेळोवेळी तुम्हाला देत असतो. आज अशी माहिती आलेली की जे म्हाडाचे घर आहेत ते सुद्धा आता भाड्याने देत येणार. ती म्हाडाने देण्याची प्रोसेस कशी असणार आहे, जे म्हाडाचं घर पहिले 10 वर्षांनी विकता होत होते ते 5 वर्षांनी विकता येणार, परत आता 3 वर्षांनी करणार आहेत. हे जे नियम होणार आहेत, म्हाडाची घरं 10% स्वस्त झाले, ही सर्व माहिती आहे ते आपण आता टप्प्याटप्प्याने पाहणार आहोत. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असे सिडको आणि म्हाडा लॉटरीचे जे रिलेटेड इन्फॉर्मेशन आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या चॅनलवरती तुम्हाला मिळत असते. तर चला आपण आता त्या व्हिडिओला सुरुवात करू. जे दैनिक लोकमत आहे या लोकमत वृत्तपत्रामध्ये जी बातमी आलेली आहे की म्हाडाचे घर आपल्याला देता येणार आहेत. जी म्हाडाची लॉटरीमधील जी घरे असतात, काही लॉटरीमधील जी घरे आहेत ते त्यांच्या ज्या वाढलेल्या किमती असतात त्याच्यामुळे त्यांना जे लॉटरी घेण्यासाठी जे इच्छुक उमेदवार असतात ते त्यांना मिळत नाही. असे 2 ते 3 वेळा सुद्धा लॉटरी निघत असतात, पण त्या लॉटरीला जी घरं असतात त्या घराच्या किमती खूप जास्त असतात म्हणून ते कोणी घेत नाही. त्यामुळे मग आता याची जी घरं विकल्या जाणार नाही त्याची आता ते जे म्हाडा आहे ते तुम्हाला भाड्याने देणार आहे. तर चला ते जी बातमी आलेली आहे म्हाडा लॉटरीमध्ये जे मंडळ आहेत जसे की मुंबई मंडळ, त्यानंतर कोकण मंडळ, त्यानंतर पुणे मंडळ, त्यानंतर नाशिक, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर या लोकेशनला सुद्धा म्हाडाची घरे उपलब्ध असतात. जर जस्ट आता जी पुण्याची लॉटरी निघालेली आहे तिथे सुद्धा म्हाडाची घरे उपलब्ध झालेली आहेत. त्याची शेवटची तारीख 31 ऑक्टोबर आहे. तुम्हाला भरायचं असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता, त्यानंतर तुम्हाला या लॉटरीमध्ये भाग घेता येईल. तर चला जी बातमी आली आहे त्या बातमीकडे आता आपण वळू. साईडला बातमी लावलेली आहे. 7 कोटीच्या घरांना ग्राहक मिळाले नाहीत तर म्हाडाने ही घरे भाड्याने देणार. दोनदा लॉटरी काढली आणि ती घरे ओपन टू ओपन ऑलनुसार थेट विकली जाणार. लॉटरी काढल्यानंतरही सुद्धा यांना जर प्रतिसाद मिळालेला नाही तर ती ओपन टू ओपन विकली जाणार, म्हणजे विदाऊट लॉटरी शिवाय सुद्धा ही घरे विकली जाणार. तारदेवमध्ये म्हाडाची घरे 4 असून तेथे घरांच्या किमती प्रत्येकी तब्बल 6 ते 7 कोटी रुपये आहेत. जे मुंबईमधील जे ताडदेव जो भाग आहे त्या भागामध्ये जे म्हाडाची जी किमती आहेत ते 6 लाख, माफ करा 6 कोटी आणि 7 कोटीच्या दरम्यानमध्ये आहे. म्हाडाने 2 वेळा या घरांचा लॉटरीत समावेश केला, मात्र या घरांना प्रतिसाद मिळत नसल्याचे चित्र आहे. त्यामुळे आता ही घरे ओपन टू ओपन ऑलनुसार थेट विकली जाणार आहेत. तरीही अशीच परिस्थिती राहिली तर मात्र ही घरे भाड्याने देण्याचा निर्णय घेणार असल्याचे म्हाडाने स्पष्ट केले आहे. जर ही घरे असे विकल्या गेलेली नाहीत तर ही घरे म्हाडा ही भाड्याने देणार आहेत असे आपल्याला सांगता येते. म्हाडाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत लॉटरीमध्ये विशिष्ट कॅटेगरीसाठी ही घरे राखीव होती, मात्र आता ही घरे ओपन टू ओपन ऑलसाठी असणार आहेत. जे ग्राहक घर खरेदीसाठी येतील त्यांना हे त्याच किमतीमध्ये घरे दिली जातील. तरीही घरे विकली गेली नाहीत मात्र शेवटचा पर्याय म्हणून हे घरे भाड्याने दिली जाणार आहे. जर ही घरे विकल्याच गेली नाहीत तर ही घरे म्हाडा भाड्याने देणार आहेत असे आपल्याला सांगता येते.
दरम्यान गृहनिर्माण प्रकल्प राबवताना बिल्डरला म्हाडाला हाऊसिंग स्टॉक प्रीमियमच्या माध्यमातून ठराविक घरे दिली जातात. मात्र 2022-23 मध्ये एका बिल्डरकडून म्हाडाला ताडदेव येथे क्रिसॅट टॉवरमध्ये घरे मिळाली. मात्र 2-1 वर्षापासून ही घरे तशीच पडून आहेत. म्हाडाला जी म्हणजे जेव्हा प्रायव्हेट बिल्डर जी घरे बांधत असतात त्याच्यामधील काही जे म्हाडाचे हाऊसिंग स्टॉक असतात ते त्यांना घरे द्यावी लागतात. तसंच एक हे क्रिसेट टावर आहे ताडदेवमधील, म्हाडाला येथे घरे मिळालेली आहेत. तर त्या घराच्या किमती 6 ते 7 कोटी आहेत. आता म्हाडाचे जे नियम होते, म्हाडाचं घर पहिले 10 घेतल्यानंतर 10 वर्षांनी विकता येत नव्हतं. त्यानंतर 5 वर्षांनी करण्यात आलेले होतं. आता परत ते 3 वर्षांनी करता येते का त्याचा पण सुद्धा विचार चालू आहे. त्याची पण बातमी आलेली आहे. 5 वर्ष अगोदर म्हाडाचे घर विकता येणार नाही. म्हाडाचे घर सुरुवातीला पहिले 10 वर्षापर्यंत विकता येत नव्हते. कालांतराने मर्यादा 5 वर्षांनी करण्यात आली. आता ही मर्यादा 3 वर्षांची करण्यात येणार असल्याची चर्चा सुद्धा तिथे सुरू आहे. याबाबत म्हाडाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले की याबाबतचा कोणताही निर्णय झालेला नाही, मात्र 5 वर्षाचा मर्यादा 3 वर्षाची करण्यात यावी अशा मागण्या करण्यात आल्या होत्या. त्यानुसार प्राधिकरणावर प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. आता नव्याने अभ्यास करून प्रस्ताव सादर होईल. त्यामुळे आता घर विकण्यासाठीची कोणतीही मर्यादा काढण्यात आलेली नसून सध्या लागू असलेली कार्यमर्यादा कायम आहेत. म्हणजे जर सुद्धा हे जर कालमर्यादा जर आली तर काही दिवसांनी जेव्हा म्हाडाचे घर निघतील लॉटरीमध्ये, ते जर विकल्या गेलेले नाही तर ते सुद्धा भाड्याने दिल्या जातील, अशी हे बातमीमध्ये हे आजच्या आपल्याला बातमी सांगता येते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न निर्माण झाले असेल तर कमेंट करा, आपण त्याला उत्तर देऊ. भेटूच असा एक व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत विश्रांती घेतो. धन्यवाद.